तालुका परिसरातील शेती पिकांचं पूर्णतः नुकसान झालंय. शेतकरी हतबल झालाय, नदीकाठचेही नुकसान भरपूर झालंय. तरी आम्ही खालील मागण्या करत आहोत. केज तालुका परिसरातील सरसकट शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांची शंभर टक्क्याने अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करावी. केज तालुक्यातील विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्याकडून पाच ट्रेगर साहेब निकष आधारे नुकसानीसाठी संपूर्ण विमा रक्कम देण्यात यावी. सध्या केवळ एका निकषाद्वारे पीक काढणीनंतरचा उतार टक्केवारी शेतकऱ्यांना वर अन्यायकारक असून पाचही निकषाद्वारे पीक विमा रक्कम तात्काळ मंजूर करून वितरित करा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तात्काळ देण्यात यावी. आणि शेवटची मागणी, पशुधन घरे शेतकरी शेती व पुरात वाहून गेलेल्या व मयत झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत चोवीस तासात करावी. चोवीस तासात तातडीची मदत त्यांना करावी, या मागण्या घेतलेल्या आहेत. साहेब, या ठिकाणी पुन्हा एकदा साहेबांसमोर आम्ही तीन घोषणाच्या आधारे साहेबांना ही विनंती करतो. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी, पीक विमा, पीक विमा, संपूर्ण पीक विमा. धन्यवाद साहेब. आम्हाला माहिती आहे तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी आहात, संपूर्ण तालुक्यात तुम्ही फिरलेला आहे, त्याची आम्हाला जाणीव आहे, त्यामुळे आम्ही त्याबद्दल सांगणार नाही. परंतु संपूर्ण केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही विनंती करतो आपल्याला की कृपया हे निवेदन स्वीकारून महाराष्ट्र शासनाला केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा कळवाव्यात, एवढीच आपल्याला विनंती साहेब.
शेतकऱ्याच्या एकजुटीचा
विजय असो शेतकऱ्याच्या एकजुटीचा.
एक दोन तीन बाबी फक्त सांगतो. आपल्या तालुक्यामध्ये अं, काही जणांमध्ये एक संभ्रम होता की केवळ तीन मंडळामध्येच अतिवृष्टी झालेली आहे. परवाच्या तेवीस सप्टेंबरच्या रोजी त्या तीन मंडळामध्ये अतिवृष्टी होती. त्याच्या अगोदर आपल्याकडे पंधरा ऑगस्टला एकदा अतिवृष्टी झालेली आहे, पंधरा सोळा सप्टेंबरला झालेली आहे. त्या तिन्हीमध्ये मिळून पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे कोणाच्याही मनामध्ये असा संभ्रम होता कामा नये की आमच्या मंडळामध्ये अतिवृष्टी धरलेली आहे का नाही. आपल्या तालुक्याचं जे सर्व पेरणी क्षेत्र होतं त्या प्रत्येक पेरणी क्षेत्रामध्ये तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्याचं प्रत्येक गावाचा आमच्याकडे अहवाल आहे. त्यामुळे संपूर्ण क्षेत्र आपण दैटना, पिट्टीघाट, मांगवडगावच्या लगत असणारे तेलेवस्तीच्या ठिकाणी आणि त्यानंतर इस्तर या एकशे त्रेचाळीस कुटुंबांना आपण पाच हजार प्रमाणे ज्यांचे पॅन कार्ड आहेत असे एकूण अडुसष्ट लोक आहेत आपल्याकडे. त्या अडुसष्ट लोकांना तत्काळ आपण आदेश करून त्यांच्या अकाउंटवरती हे केलेले आहेत. ज्यांचे पॅन कार्ड नाहीत त्यांच्या आज दिवसभरामध्ये आम्ही स्वतःच पॅन कार्ड काढून घेणार आहोत आणि त्यांना दोन दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पाच हजार रुपयाची शासनाकडून दिली जाणारी मदत आहे ती आहे. एकशे त्रेचाळीस कुटुंबांना दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ प्रत्येकाला घरपोच आम्ही की नाही सध्या काल बोरगाव पासून सुरुवात केलेली आहे, पिट्टीघाटमध्ये दिलेला आहे. आज उर्वरित सर्व लोकांना आपल्याकडून ते धान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर आपल्याकडे एकूण नऊ ठिकाणी गाई म्हशी वीज पडून किंवा पाण्यामध्ये बुडून झालेले आहेत. ज्यामध्ये साळेगावमध्ये पाण्यानं झोडपून एक गाय हे झालेले आहे आणि तेलीवस्तीच्या ठिकाणी चादर म्हणून व्यक्ती आहेत, त्यांच्या दोन म्हशी आणि एक वासरू वाहून गेलेलं होतं. त्यानंतर बेंगळवाडी, कोरडेवाडी पंचनामा जो आहे तो आहे जमीन खरडून गेल्याचा, जे नदीकाठालगत किंवा नाल्यालगत जे जमिनी आहेत तर त्याचा देखील एक पंचनामा, आता थोडं पाणी कमी झालेलं आहे, आता आपण तो पंचनामा करून घेतोय. आणि तिसरा जो आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे ज्यामध्ये अनुज्ञेय नाहीये पण ज्यांचं ठिबक वाहून गेलेलं आहे, काही सोलरचं साहित्य असेल किंवा विहिरीची मोटर वगैरे पाण्यात बुडून आता ती परत चालू होणार नाही. त्याचा
हो सर. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. सर्वांचे खूप खूप आभार. फक्त एवढीच विनंती इथं जमलेले ना, फक्त जेव्हा कुणी सामाजिक संस्था आवाज देतील तुम्हाला, कृपया काही लाज न लाजता आपण एकत्र या. कारण इथं इथं काही कुठलं राजकारण नव्हतं, आज काही नव्हतं. आपल्याला फक्त शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन द्यायचं होतं. तुम्ही जर असलात तर आणखीन बळ मिळतं, बाकी काही नाही. आलात तरी नाही आलात तरी आपण तर देतोच, पण माणसं सगळे असले तर आपल्याला आणखीन. मी या ठिकाणी आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे या ठिकाणी बोला, ज्यांना बोलायचं दोन दोन मिनिट प्लीज बोला पटपट.
आज कोण्या पक्षाचा किंवा एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा हा जे मोर्चा आहे नाहीये, हा सर्वसामान्य जो शेतकरी भरडला गेला ह्या महाराष्ट्रात आणि केज तालुक्यातला. खरोखर परिस्थिती बघितली तर जे बघत नाही त्यांना माहित नाही, पण जे शेतात राहतात त्यांना ती परिस्थिती माहित आहे की या शेतामध्ये किती पाणी आहे आपल्या मशीनात. आणि या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की शासन फक्त दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये आपल्या ह्या शासनाला शासनाने महाराष्ट्रात दिलेले आहेत. मित्रांनो, हे शासन आहे का एक देवाच्या पाठीमागलेलं आहे? ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा होत आहे त्या ठिकाणी चौदा हजार कोटी रुपयाची निधी दिला जातो, मात्र इथल्या शेतकऱ्याला या ठिकाणी वाऱ्यावर सोडण्याचं काम करतो. म्हणून या शासनाचा मी धिक्कार करतो. एवढे पैसे जर शेतकऱ्याला दिले तर निश्चितपणे शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सांगू इच्छितो, शेतकरी जर जगला तर तुमचा देश जगेल. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. म्हणून यावेळी ज्या हनुमंत भोसले ना, हा हनुमान साहेब भोसले साहेब, माई माई बाई मोहन गोंडे यांना जे मोर्चा घाललाय हा सामाजिक आहे. या तालुक्याचं नेतृत्व नाहीये कोणाचं. या या ठिकाणी शेतकऱ्याचा खास फक्त शेतकऱ्यासाठी हा आंदोलन चालू आहे. मित्रांनो, या केज तालुक्यामध्ये शेतकरी कमी आहेत का? फक्त चावडीवर बसून म्हणतात माझ्याला पाणी आहे माझ्याला राहत पाणी आहे. अरे किती दिवसापासून त्या या ठिकाणी मोहनभाई मोहन मोहन गुंडानं तुमच्या व्हॉट्सअपला मेसेज दिलेला आहे की या ठिकाणी आज आपल्या केज तहसीलदार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. किती उपस्थिती आहे आपल्या आज, म्हणजे किती जागरूक आहात शेतकरी तुम्ही आणि किती फक्त बोलणार आहात तुम्ही फक्त. मला एवढी विनंती आहे, यापुढे आता आणखी हे एवढंच आंदोलन नाहीये, याच्यापुढे मोठमोठे आंदोलन होतील. शेतकऱ्यांना तन मन धनाने या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपल्या मागण्यासाठी आणि न्यायासाठी झटलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथून पुढं ज्या टायमाला भाई गुंड मॅसेज करतील, शेतकऱ्यासाठी अतोनात प्रयत्न करतात ते, आणि त्या टायमाला मॅसेज ऐकून गर्दी करून आपली आपली ताकद वाढवावी. शेतकरी शेतकरी हा हक्काचा शेतकरी आहे आणि ज्या टायमाला त्याच्यावर अन्याय होतो त्या टायमाला जर उठला, जर रस्त्यावर आला, जसं भोसले साहेबांनी सांगितलं, घरामध्ये राहून आणि लाजून नसतंय, मोर्चामध्ये उभा राहावं लागतंय, मोर्चामध्ये चालावं लागतंय. ताकद जर वाढवली तर तर शेतकरी काहीतरी भेटल. आणि सगळ्याच आभार आभार. ओके.
तर आपण बी याच्यात सहभागी व्हा. जर काही नुकसान झालेलं असलं तर, नसलं तर लांबून बघा फक्त. नुकसान नसलं झालं तर, कारण आपण जागीरदार आहेत ना, जरा आपल्याला लाज वाटते याच्यात सहभागी व्हायची. आम्हाला वेळ लागलाय जरा, आणि तुम्ही जरा मोठे आहेत. अरे आम्ही एवढं नुकसान झालंय शेतीचं आणि तुम्ही, कारण आता आम्ही केज तहसीलदार यांना महाराष्ट्र शासनाकडे निवेदन देतोय, त्यामध्ये मागण्या करतोय की पूर्ण ओला दुष्काळ जाहीर करा. संपूर्ण केस शेतकऱ्याच्या मुलांना, नातेवाईकांना थोडी लाज वाटू द्या, जरा सहभागी व्हा. शेतकरी म्हणून रडतात फक्त टीव्हीवर, रडतात कोण जे हातपाय असतात ते. खरं नुकसान झालेलं आहे, पण महाराष्ट्र शासनाला जरा आवाज उचलून बोलायला चला. त्यांच्याकडे आपण मागणी करतोय, ओला दुष्काळ जाहीर करा. दुसरी मागणी आहे सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. आणि तिसरी मागणी आहे या ठिकाणी जे मोठे काम सांगतात, रडतात फक्त पुढे येऊ येऊ आणि सहभागी व्हायला लाज वाटते तुम्हाला. जरा व्हीआयपी लोक आहेत ना तुम्ही सगळे, खरं तर काही नाही पण नुसतं तुमचं सहभागी सुद्धा होत नाहीत. पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय सर्व शेतकऱ्यांना, ओला दुष्काळ, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, पिकाचा विमा मिळालाच पाहिजे, पिकांचा विमा, पिकांचा विमा, हम सब, हम सब. आम्ही पुन्हा एकदा संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना सांगतोय, करणारा खरा गुलाम असतो. बहुतेक शेतकरी कमी दिसायलेत, केज तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची स्थिती खूप मजबूत दिसायली, त्यामुळे त्यांना सहभागी सुद्धा व्हायची लाज वाटायली आहे. अरे तुमच्यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन चाललो आणि तुम्ही लांबून मजा बघताय, तर मग लोकांनी तुमची मजा बघितली तर काय बिघडलं? आम्हाला एकच विनंती करायची तुम्हाला, आता या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी. पुन्हा एकदा विमा कंपन्यांनी विमा, विमा, शेतकऱ्यांचा विमा, शेतकऱ्यांचा विमा, शेतकऱ्यांचा विमा. संपूर्ण केज आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांनो, हे शिष्टमंडळ एक मिनिट, हे शिष्टमंडळ केज तहसीलकडे महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यासाठी जात आहे. आपल्याला माहिती, मागच्या आठवड्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. अशा वेळी राजकीय पक्ष फक्त दौरे करू लागलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, आता लाखोंच्या नुकसानाचा फक्त हजार दोन हजारात काहीतरी दिल्यासारखं करणार, पण यानं शेतकरी उभा राहू शकणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, आता शेतकऱ्यांना सरसकट किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे. तुमचं काय किती बी झालं तरी आम्ही देणार नाही, नीट ऐका. आणि एक ट्रेगर एक हात ठेवली निकष, कोणता निकष ठेवलाय माहिती का? की कापणी केल्यानंतर म्हणले किती पीक निघतंय तुमचं बघणार, आणि त्याच्या टक्केवारीवर आम्ही ठरवू तुम्हाला विमा द्यायचा, दिला तर किती टक्के द्यायचा. नीट ऐका जरा, हे मी जे बोलतो ते सत्य आहे, कोणाला विचारायचं. आणि हे जमणार नाही, इतकी चलाकी. जरा म्हणले इतके सावध आहेत ना, चार दिवस जरा सगळ्या सोशल मीडियावर तुम्ही एखाद्या बलात्काराची बातमी टाका ना सोशल मीडियावर, बलात्काराची, मर्डर, एका मिनिटात तर सगळ्या केस तालुक्यात घराघरात एका मिनिटात. आणि सगळं सांगत होतं, होय झाला वाटतं बलात्कार, झाला वाटतं मर्डर. आणि तुमच्यासाठी आम्ही बातम्या टाकल्या होत्या की लवकर या सगळे बाबा, आम्हाला तुमची गरज नाही. तुम्ही म्हणता अहंकारात बोलायला, चळवळीतली माणसं आहेत, दोन जरी आली तरी बॅनर घेऊन येऊन तहसीलदारला देणारच होतो निवेदन आम्ही. म्हणजे हा तुमच्यासाठी नाही, बसलेल्यासाठी नाही बोलायलो, जे आले नाहीत त्यांच्यासाठी बोलायलो बरं का. की शासनाला जरा गंभीरता आहे, लोक जरा आक्रमक झाले म्हणून संख्या दाखवायची होती म्हणून. बरं जाऊ द्या ते आता. तर आता इथं आलो आम्ही केस तहसीलदार महोदयांना, स्वतः महोदय येतील. भाई तुम्ही बोला दोन पटकन, नाही दोघं तिघं फक्त देण्यासाठी केस तहसील मार्फत माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जातो. मध्ये चला थोडं, काय लोक कमी आहेत त्याच्यामुळे काय मध्ये जाऊ जरा, आपलंच तहसील आहे, आपले शेतकरी आहेत, थोडं मध्ये जाऊ चला. बरं थांबू द्या इथंच, इकडे तोंड करून थांबव रे बाबा, आपण कायदा पाळणारे शेतकरी लोक आहेत, नको काय तसं.
चला इकडं थोडं तोंड इकडे करा. संपूर्ण बीड जिल्ह्यात आणि केज तालुक्यातील, कारण बघितलं तर कुठं पंचनामे करण्यासारखी स्थिती राहिलेली नाही. दुसरी मागणी आमची आहे की सरसकट कर्जमाफी आता करून टाका, काहीच राहिलं नाही. पेरताना जी अपेक्षा धरल्या होत्या शेतकऱ्यांनी की काहीतरी लागाल हाती, ते सगळं गेलं आता. म्हणून आमची विनंती आहे की आता सरसकट मंजूर करून परत करा. आता काही वेळात महाराष्ट्र शासनाकडे निवेदन.